जरी मरी माते की. ओ थांब थांब, हे बघ लिंबू गँग. काय धीरज भाई, आज काय काय जेवायला?
मी कल्याण भोईवाडामध्ये कधी जाणार का, तर आम्हाला इथे पंचपक्वानासारखं जेवण भेटतं. ज्यावेळी सात जणांना तेवढे द्यायचे महाप्रसाद करायचे, तेवढे आजसुद्धा दीडशे जणांना महाप्रसाद करतात.
आणि तुला किती वर्ष आली दिंडीन?
दिंडी बाबा निघाल्यापासून मी निघलोय.
आणि पूर्ण कालोख भरलाय तरी पण आम्ही चालताव. काय काय आज नाश्त्याला?
नाश्त्याला काय बोलतात त्याला, चायनीज पकोडा चायनीज.
पकोडा, पकोडा मंचुरियन आणि हे काय पकोडा पकोडा
आंबा तल्ली.
दीपराजने नवीन गाडी घेतली, तीच भेटवायला आणली माऊलीच्या दर्शनाला. पूजा चालली गाडीची. साईराम साईमय सकाळ, मस्त आजची सकाळ जरीमरी याच्या देवळामध्ये कल्याणमध्ये. साई बाबा की, जरीमरी माते की. मंडळी पालखी निघाली आपली कल्याणवरून. कल्याण ती साई मंदिरातून पालखी निघाली. पहिला बावटा गेला बघा पुढं, पहिला बावटा, दुसरा बावटा आणि पाठोपाठ पालखी. आम्ही निघू आता थोड्या टायमाने. सगळ्यांची तयारी आटपाट चाललाय सगळा. निघू आता थोड्या टायमाची. साईराम.
आणि माऊलीचा दर्शन घ्या. बोला जरीमारी माते की जय. पटापट सगळ्यांशी माऊलीचा दर्शन घ्या. आजचा बघा शृंगार एकदम मस्त आलाय माऊलीचा. साईमय सकाळ मंडळी. काल वस्ती होती आमची साई मंदिर कल्याणला. आज निघतोय आणि जवळच आमचा जेवणाचा ठिकाण आहे भोईवाडा, भोई कोलेवाड्यान जेवणाचा ठिकाण आहे आपला दरवर्षीचा. तिथेच आपला जेवणाचा स्टॉप आहे. आणि आता निघतोय, नऊ सव्वा नऊ झालेले आहेत. तर पालखी तर गेली पुढं, आम्ही पण आता निघतो. जरीमरी आईला नमस्कार करून निघता होता. चला साईराम. बोला साईनाथ महाराज की, जरीमरी माते की, हाय माऊलीचा. चला मंडळी, चाललोय स्टेशन वरशी, कल्याण स्टेशन वरशी चालत चालत चाललोय. आणि गँग वारली, एक जण वारलाय, शशा वारलाय. आणि इथं काय आहे, गोठल्याला कलर लावून आलाय शैल्या. चला मजा मजा करीत करीत चाललोय. मंडळी आलो आता डीमार्ट मध्ये खरेदी करायला. नाही येऊ झोपून बघतोय काय घेतो उशी, झोपून पण बघतस
ट्राय करते तो कसा होईल.
असं काय ट्रायल डायरेक्ट काय
आमच्या ट्रायल तसंच पाहिजे करता.
ट्राय करत होतो ना त्या फालतू बघला बघ
फो फुगवायचं नाही वाटशी वाटतंय. लिंबू गँग काय, लिंबू गँग, ही लिंब ही लिंबू गँग सगळी.
ए ओनर मी आहे, ओनर मी आहे.
हे पलटी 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 मार, पलटी मार.
साईड ओनर
हे बघ लिंबू गँग, मस्त टी शर्ट केली बरं. पॅटर्न खतरनाक आहे.
One piece.
One piece बोलत काय बोलत, बॅट बॉल कपूर.
आमच्या भारी कोणता पॅटर्न मिळेल तरी.
शतक मारला. शतकिया केली.
ओ बॅट बॉल डीमार्ट मध्ये बॅट बॉल.
आता
हे कर एक गाणं वाजवतो जिंगल बेलचा गाणं वाजव. थांब थांब.
मारू का रे सॉरी. अरे अलाउड नाही, अलाउड वाजवायला पण नाही अलाउड.
कडक एक नंबर. मंडळी पोचलोय आता भोईवाडा कल्याण, भोई कोलीवाड्यान पोचलोय. चला मंडळी पोचलो आता भोईवाडा कल्याणला. भोईवाड्यान आमचा जेवण असतंय, ते आपली <clears throat> सोय करताना जेवाची दरवर्षी भोई कोलीवाड्यांची लोक. तर बघूया काय काय जेवायला आहे.
आणि मजा मस्ती आपली. आता भजन वगैरे केला तर करू, नाही तर मग डायरेक्ट जेवायला. आणि मग थोडा आराम करून मग तीन एक वाजेपर्यंत निघू, चालायला सुरुवात करू. पोहोचलोय आता भोईवाड्यान. साईबाबाचा मस्त आरसा लावलाय आणि मस्त डेकोरेशन केलाय फुलांचा, सजावट मस्त केली. या साईडला पालखी ठेवली, सर्व मंडळी बसली. अरे बाबा की मंडळी वारली आमची, गँग वारली आमची, सगळी आले. आराम चाललाय बाकीच्यांचा, बाकीच्यांचा आराम चाललाय बघा, सगळी जण झोपली. साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. या साईडला जेवण बनवताना काय काय बनवलंय बघूया. बाकीचं बघा, दाल दाल बनवतात. काय काय जेवायला आज? वाटाण्याची भाजी. साईडला बघा वाटाण्याची भाजी. आपल्या आपल्यासाठी जेवणाची सोय केलेली आहे मस्त. भोई कोलीवाड्यांशी भजी काय काय बनवलंय बघा, भजी, चपाती, गुलाबजाम, जिलेबी, बराच काय नाही काय बनवलंय आपल्यासाठी. चालेल चालेल, चला आता आरती चालू केली.
जानकी नाही का रामचंद्र? हरे राम हरे राम.
महाराज की जय. अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता तुला ते शिरेश्वराचा नमस्कार साष्टांग
साईनाथा.
स्मरावे पवित्र पदानी जवावे, उडावे तरी भक्तीसाठी स्वभावे, धरावे जगादारुणी मायता, नमस्कार साष्टांग श्री साई.
साईनाथ महाराज की जय.
जय.
बोले साई की
जय.
यांचे पालखीच्या वतीने स्वागत करीत आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. साई बाबा, साई बाबा, ओम नमो श्री साई बाबा. साई बाबा, साई बाबा, ओम नमो श्री साई बाबा.
आले पायाला ते गोड.
तुझ्या कृपेच्या छायेत गोड लागले ते गोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड लागले ते गोड.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. मंडळी मस्त भजन केला आता आणि आता सगळी जेवायला बसली. तुम्हाला मगाशीच दाखवला काय काय आहे आता जेवायला ते. बघा सगळी जण आता जेवायला बसली. सर्व आपला पदयात्री मंडळ जेवायला बसले. बघा या साईडला पण सगळी जण जेवायला बसली. साईराम. बघा सगळी जण आता जेवायला बसले. या साईडला पण सर्व मंडळी जेवणाचा लाभ घेताना या साईडला पण सर्व मंडळी जेवायला बसली. काय जेवाव नाही का डिमार्टची खाऊ नाही लव काय? चला आता वे- वेगळी पंगत बसली जेवायला. बघा या साईडला पण सर्व मंडळी जेवायला बसली. करण काय काय जेवायला आज?
चपाती, भात, दाल, थोडे उसल आणि वाटाण्याची भाजी.
काय धीरज भैर, काय धीरज भैर आज काय काय जेवायला? आणि आणि गुलाबजाम.
भोईवाड्यामध्ये आमचा एक चांगल्या प्रकारे आगमन होतंय. या आगमनामागे काहीतरी उद्दिष्ट असे ठेवून, कुठलाही उद्दिष्ट न ठेवता प्रशा प्रकाश कुंभारे आणि त्यांचा परिवार नेहमीच आमचा सत्कार करत असते. कुंभारे साहेब, तुमचा परिवार सुद्धा आहेत, परत त्याच्याबरोबर तुमचा गाव गावकरी, आजूबाजूला असणारे गावकरी ते सुद्धा सहकार्य देतात. त्यानंतर कल्याण भोईवाड्याचे सहकारी ते सुद्धा तुमच्या बरोबर असतात. मान सन्मान आमचे विजय नागवा साहेब करत आहेत.
सद्गुरु साईनाथ
साईनाथ की जय. गणेश गुडदे साहेब यांनी सुद्धा आपला मान सन्मान घ्यायचा आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. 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 सॉरी, रोहन गुडदे साहेबांचा होत आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज
काय नाव आहे? मनीष यांच्यातर्फे देण्यात येत आहे. धन्यवाद साहेब, असेच तुमचं योगदान असावं आम्हाला. समाजसेवक मेघन साहेब यांचा सुद्धा इथं यथोचित मान सन्मान होत आहे. मी मेघन साहेबांना सांगतो की नेहमीच सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
की जय.
मेघन श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मंडळी, आपण आहोत आता भोईवाड्यामध्ये आणि आत्ताच आपण महाप्रसादाचा लाभ घेतला. तर आपल्यासोबत आपले उपाध्यक्ष मिलिंददादा आहेत. तर मिलिंददादा, आपण कधीपासून यायला लागलो या ब- भोई कोलेवाड्यामध्ये? भोईवाड्यामध्ये कधीपासून यायला लागलो आणि कशी आपली अ, इथे व्यवस्था होते, याच्याबद्दल काय सांगशील?
मी आज आपल्या मंडळाला एकोणतीसवा वर्ष आहे. एकोणतीसवा वर्ष चालू असताना मला तर जाणवतं की मला आठवतं की मला ह्या इथे येतो आम्ही पंचवीस वर्ष झालेली आहेत. पंचवीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे इथे न खंड पडता आम्ही आलेलो आहेत. त्यामध्ये प्रकाश भोईर साहेब असो, त्यानंतर त्यांचा परिवार असो आणि कल्याण भोईवाडा यांचे ग्रामस्थ असतील, त्यानंतर आमचे मित्र मेघन, युवा सेनेचे उपशहराध्यक्ष, ते सुद्धा नेहमीच त्यांचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आमच्या याच्यामध्ये, ते सुद्धा नेहमी असतात आमच्याबरोबर. ह्या इथे आल्यानंतर आम्हाला आम्ही कधी येतो असं आम्हाला नेहमीच जाणवत असतं की आम्ही कल्याण भोईवाडामध्ये कधी जाणार का, तर आम्हाला इथे पंचपक्वानासारखं जेवण भेटतं, कारण त्यांच्या मदतीला त्यांचा अख्खा कल्याण भोईवाडा गाव असतं. आज पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्षामध्ये इथे आल्यानंतर एवढी जी मजा असते ती कुठेच मजा नाही. तर त्यां त्यांना पण असं वाटते की तुम्ही तुमची ज्यावेळी पालखी येते त्यावेळी दिवाळीच्या सणापेक्षा मोठा सण आमच्या इथं साजरा होते, अशा प्रकारचे साजरा होते.
आणि सुरुवातीला आपल्या पदयात्रेमध्ये किती जण होते आणि आणि आत्ता अ, एवढ्या लोकांचा आहे ते आपल्याला सहकार्य करतात आणि आपला आपल्यासाठी महाप्रसाद बनवतात, त्याबद्दल काय सांगशील?
सुरुवातीला आम्ही सात जण येत होतो, सात जणांना आम्हाला महाप्रसाद द्यायचे.
बरोबर.
त्यानंतर आज आम्ही कमीत कमी दीडशे लोक घेऊन येतो.
बरोबर.
ज्यावेळी सात जणांना तेवढे द्यायचे महाप्रसाद करायचे, तेवढे आजसुद्धा दीडशे जणांना महाप्रसाद करतात. त्यात कुठलाही कुठल्याही प्रकारचा कमी पडून देत नाही. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की तर चला मंडळी, जरा आराम केला जेवून आणि आता निघलोय
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. जय.
दुपारी
भोईवाड्यांशी. चालायला सुरुवात केली आणि आपल्या एक गडी दोन गडी वारलन, गांड्यादा रोशादा आणि गँग वेगळी आहे.
दोन वाजता निघाल. तीन तीन अमृत
साईराम, ओम साईराम.
कसा दिसतो बघू,
बेस का दिसतस.
मग दिसतो मी.
चला आता काय जिरा एकच पाणी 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 वाटली ते. धन्यवाद. आपला कार सेवक परदा आणि एच के. काय गंडदा, ए गंडदा, आता काय दिलाय?
जिरा प्लस पाणी, पाणी प्लस जिरा.
कॉकटेल. पहिला दिवस आणि आम्हाला फुटलाय घाम.
आपल्या आता गंड्यादा, रोशादा आणि आमरोदा ऍड झालं. चला कमी आहे ओमिया, ओमिया, ओमिया कमी आहे नाही
आता रमेश डवरे होत आहे.
उम्या
ओमियादा आवया
उम्या आणि आव्या पालखी डायरेक्ट बसवणार.
कोणला?
उम्या त्याला मेन आहे तो कार्यकर्ता.
बॅनर वर नाव आणि त्यांची दोघांची.
चला दररोजचा ठिक दरवर्षीचा ठिकाण.
बराबर बोलो.
बुट्ट बघा, बुट्ट सगळे ब्रँडेड काय दाखव, लोकल आहे, मस्त आहे,
First copy, second copy.
मस्त वाटतं ना माझी हानायशी. चला जरा पालखी थांबवली आता, एक तासाची पालखी थांबली आपली आणि सर्वजण आता आराम करताना. साईराम, ओम साईराम. लिंबू घ्या.
काय म्हणतास?
त्याच्यानंतर डो तुफानी झेंडा लेके जपानी.
माउंटेन ड्यू आणि लिंबू काय.
आम्ही
आणि तुला किती वर्ष आली दिंडीन?
दिंडी दिंडी बाबा निघल्यापासून मी निघलोय.
<laughs> नीट सांग, नीट सांग, तुला किती वर्ष आली दिंडीन?
काय बाला मी काय सांगू,
हा स्प्राईट पिओ, स्प्राईट निंबू मार्के. चला स्प्राईट आणि लिंबू मार्के काय.
रेसिपी बघा कसली. आणि लेमन
याचा याचा वेगळाच. काय बोलता याला,
मनात ना माहित काय
काय बोलता याला?
झालं नाही झालं झालं
मंडळी आता रात्र झालेली आहे, जवळजवळ साडेसात वाजलेला आहे आणि पूर्ण कालोख पडलाय, तरी पण आम्ही चालताव, अजून काय आम्ही पोचलो नाही वस्तीच्या ठिकाणावर. आज मुक्काम आहे आमचा सापेगावला. सापेगावला आजचा मुक्काम. आणि
चला मग भेटू सापेगावला.
दाखवतो तुम्हाला मंडळी अजूनपर्यंत चालतंय. आपला अध्यक्ष <laughs> सापेगावला भेटू.
चला मग भेटू सापेगावला.
चला हे बघा मंडळी सगळी चालतंय, पूर्ण कालोख पडलाय बघा.
ओम
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
काय चंद्र ठाकूर काय बोलता, आज रात्रीचा प्रवास आपल्याला करायला लागतोय, त्याबद्दल काय बोलशील?
काय नाही, रात्रीचा प्रवास करणं, रनिंग जास्त असल्यामुळे रात्रीचा प्रवास करायला लागते.
तरी जवळजवळ किती किलोमीटर असेल आपला आजचा पल्ला?
सगळं जवळ जवळ बोलणार तर सकाळी आपण जरा लेट लेटच निघलो, त्याच्यामुळे जरा टाइम झाला आपल्याला.
हा हा बरोबर,
चल वीस एक किलोमीटर असेल सकाळपासून.
सकाळपासून नाही जास्ती असेल.
सकाळपासून सकाळी आपण अं, कमी मारला नाही, त्याच्यामुळं इथं जास्त पडला.
हा बरोबर, आपण भोय भोईवाड्याने गेलो नाही, भोईवाड्याने आपला जेवण होता ना, त्याच्यामुळे मग आपण लेट काढतो थोडंसं.
वाढून गेलो.
प्रवास मस्त आला एकदम, चालू आहे अजून प्रवास.
प्रवास स्वर्ग सुखाचा.
स्वर्ग सुखाचा काय मंडळी बघा पोचलो आम्ही आता सापेगावला. आजचा मुक्काम, आजचा मुक्काम सापेगाव. तिसरी वस्ती, दुसरी वस्ती आली आपली कल्याणला आणि पहिली वस्ती आली दिवाळला. आजची तिसरी वस्ती सापेगाव. या साईडला सगळी आंघोळ करताना इकडे कला. चला सर्व मंडळी आलेली आहे मुक्कामाच्या ठिकाणावर आणि बॅगे पण उतरवल्या.
आम्ही आंघोळ करून
आंघोळ केली हो, मजा आहे. काय काय आज नाश्त्याला?
नाश्त्याला अं, काय बोलतात त्याला, चायनीज पकोडा चायनीज.
पकोडा, पकोडा मंचुरियन आणि हे काय
हे काय कोण हे बरं
बोकडाचं पाय
कारिंद काय.
कारिंदे कारिंदे.
हा चला
धन्यवाद.
दबाके नाश्ता करू. बॅगी बघूया आधी, मिळल्या का नाही बॅगी? या साईडला मंडळी उद्याची तयारी, पालखीसाठी हार.
हार बनवतो नाही पालखीसाठी?
हार हार पालखीसाठी रोज हार करायचा.
रोज हार बनवतो, रोज नवीन नवीन हार बनवायला लागतात.
रोज रोज हार.
हार फुलं पालखी सजवाला नाही हार.
नंतर बनवल्यावर दाखव मग.
आता नाश्त्याला काय बघूया. बघा बावटं ठेवलं आणि इथं पालखी ठेवली आपली. ओम साईराम. आणि पालखीवरची सर्व फुलं वगैरे काढलेली आहेत. ओम साईराम. आता उद्या परत पालखी पूर्ण सजवतील, हारवीर वगैरे सर्व. दररोजचा रोजचं नवीन हार बनवताना नवीन पूर्ण पालखीला सजावट करतात रोजची. आता आलोय श्रीकृष्ण मंदिरामध्ये. श्रीकृष्ण भगवान की जय. जय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साहेब आलेले आहेत आपल्याला भेटायला. साहेबांचा सहकार्य नेहमी असतो आपल्याला, आपल्या दिंडीला. काय साईराज? ए साईराज, काय आलेले भेटायला?
ते आपल्याला जर काही अडचण आली तर
सहकार्य करायला ना आपल्याला.
हा.
फोन द्या, फोन द्या.
बरं का, तुम्हाला काही अडचण वाटली हा नंबर दिला तर तसे आमचे लोक सगळे मी पाठवतो. आता तुमचे किती रात्री
काय बाबा आज नाश्त्याला काय?
नाश्त्याला पकोड, चायनीज पकोड.
पकोडा, चायनीज पकोडा. आणि बघा मस्तपैकी चटणी, शेजवान चटणी मस्त आहे. कसा आलाय? मस्त. चला खाऊया आता पकोडा. पकोडा अमृता आता जोरलाय कारिंद्यावर. काय अमृता परत मस्त आण?
चायनीज भेल ना, चायनीज भेल.
हाय हाय चायनीज बेल नाही, पकोडा आण.
पकोडा खाऊन येतो, पकोडा खाऊन येतो.
<laughs>
पकोडा खाओ, पकोडा मजा आ रहा है खाने.
पकोडा कसा लागतंय?
मजा मजा आ रहा है. कोबी का पकोडा
<laughs> का बस काय
भूक लागत नाही खावाचा.
बघ, कारिंद पकोडा खा बस.
चला मंडळी, आता जेवाची वेळ झालेली आहे. काय काय आहे जेवाला?
पापड आहे, ते पप्परा का फपोरा बोलतात ते आहे, डाल आहे, भे- भेंड्याची भाजी आहे, राईस आहे, तुला काय मग कुप्याचा आंबा, आंबार तल्ली.
हा बघ. अजून राईस, कप्प्याचा आंबार तल्ली,
हे यांना ना बघेल.
केली,
केली काय मला सगळी माहिती.
मस्त पकोड. मग असे पकोडं खाल्लं. डाल आहे, भेंड्याची भाजी, भेंडी आणि भात. तो वास काय. चला जेवूया मस्तपैकी. बघ
नाही इकडे जाऊ नाही, खाली काय खाली काय झालं?
हे गणेदा.
आणि इकडे झाला काय?
चला साईमय रात्र. तर चला मंडळी, साईमय रात्र झोपता होता मस्तपैकी. आताच मस्तपैकी फ्रेश झालो, जेवलो. आज भजन विजन काय नाही केला, कारण आज सगळी दमलेली. आजचा पल्ला थोडा जास्त होता त्याच्यामुळं. तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
शेअर करा.
करा, वाघ करा, हाती करा.
चला, साई साईमय रात्र.
साई माई बाबा की रात्र.
काय?
बाबा की चद्दर. ओम साई माई.